सक्षम मोहिमेतून संवाद साधत विद्यार्थी वर्गाला दिले सुरक्षेचे धडे. अकोला पोलीस व सैयद मोहसीन उर्दू स्कूल शिवणी यांचा संयुक्त उपक्रम. अकोल्याचे पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांच्या संकल्पनेतून संपूर्ण जिल्ह्यात सक्षम हा सामाजिक उपक्रम राबविण्यात येत आहे, ज्यामध्ये विद्यार्थी सुरक्षा व सुरक्षात्मक उपाययोजनाविषयी मार्गदर्शन व जनजागृती केली जाते. ह्याच विशेष कार्यशाळेचे आयोजन सय्यद मोहसीन उर्दू स्कूल व कॉलेज, शिवणी, अकोला येथे 10 सप्टेंबर 2024 रोजी करण्यात आले होते. लहान वयापासूनच मुलांना स्वतःची सुरक्षा करता यावी या हेतूने या कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते, ज्यात अकोला पोलीस गोपाल मुकुंदे यांच्या नेतृत्वाखाली या कार्यशाळेमध्ये good touch, bad touch, cyber, वाहतूक, हेल्पलाईन या प्रमुख विषयावर प्रकाश टाकण्यात आला, ज्यामध्ये मुलांनी वेगवेगळे स्पर्श कसे ओळखावे, तसे स्पर्श झाल्यास काय करावे, आपल्या पालकांना आपला रक्षक, बॉडीगार्ड म्हणून कसे सांगावे, अशा बऱ्याच विषयावर हसत खेळत गप्पा मारत सर्व विषय पोहोचवण्यात आले. मुलांनीही आपले प्रश्न विचारत त्यांच्याशी संवाद साधला व पालकांना सर्व काही सांगण्याची प्रतिज्ञाही घेतली. अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात एवढे गंभीर विषय मुलांच्या मनात रुजवण्यात आल्याचे पाहून शाळेचे सर्व शिक्षकांनी या उपक्रमाचे कौतुक केले. मुलांना पोलिसांची नेहमी भीती दाखवली जाते, पण श्री गोपाल मुकुंदे सर यांनी मुलांशी मैत्री करत विविध पोस्टर, PPT, व्हिडिओच्या माध्यमातून खूप प्रभावीपणे हे विषय मांडले. त्यांची शैली व प्रस्तुती पाहून शाळेची सर्व मुले त्यांच्याशी छान प्रकारे जोडल्या गेली. मुलांचा उत्साह व उदंड प्रतिसाद पाहून शाळेचे प्रिन्सिपल, शिक्षक यांनी समाधान व्यक्त करत त्यांच्या संपूर्ण टीम व विशेषतः पोलीस अधीक्षक यांचे मनापासून आभार मानले. या कार्यशाळाकरिता MIDC Damini marshal यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमासाठी आठवी ते 12वीचे 225 विद्यार्थी, शाळेचे मुख्याध्यापक सय्यद मोहीम इकबाल, असीमुद्दीन शमशेर खान, मोहम्मद जाहिद खान, अजमतुल्लाह काझी, मोईनुद्दीन, अब्दुल शकूर, सय्यद वसीम, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.